खासदार गांधी यांना पक्षानं उमेदवारी नाकारल्यानं नाराज झालेल्या समर्थकांचा मेळावा आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात झाला. त्यात सुवेंद्र गांधी यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मेळाव्यानंतर पत्रकारांशी बोलताना सुवेंद्र म्हणाले की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निवडणूक लढवणार आहे. मी वडिलांचे ऐकणारा मुलगा आहे, त्यांचे आशीर्वाद घेणारच आहे. जनतेला सहज उपलब्ध होणारा खासदार हवाय. पक्षानं दिलेल्या उमेदवाराची भेट घेणं सामान्यांना सहज शक्य असणार नाही, त्यामुळे माझी उमेदवारी हा दबाव तंत्राचा प्रकार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
भावनातून आपल्या साहेबांबद्दलचं जे प्रेम आहे या ठिकाणी आपण जे दाखवून दिलं, निश्चितपणानं होणारी निवडणूक, कारण की मला असं वाटतं की 1999चं इलेक्शन आणि 1999च्या इलेक्शनला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एक उमेदवार दिला आणि तेव्हा निश्चितपणानं कार्यकर्ते जागे झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी पार्टी कार्यालयापाशी उपोषण केलं आणि 4 दिवस उपोषण केल्यानंतर परत खासदार साहेबांचं तिकीट त्या ठिकाणी जाहीर झालं आणि तेव्हा असे म्हणायचे की आमचा जो रिपोर्ट असतो सर्वे रिपोर्ट, त्यामध्ये निवडणूक न येणारं हे सीट आहे आणि त्या ठिकाणी खासदार साहेबांना तिकीट दिलं आणि 1999ला या भारतीय जनता पार्टीचं कमळ या ठिकाणी लोकसभेत परत फुललं आणि त्यानंतर ही सुरुवात या ठिकाणी विकासाची सुरुवात या जिल्ह्यात सुरुवात झाली. कारण की 1985 साहेबांचं राजकारण पाहिलं, 1972 पासून साहेब या राजकारणामध्ये आहेत आणि त्यानंतर जनसंघापासून तर परत भारतीय जनता पार्टीचं 1982ला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी जेव्हा भारतीय जनता पार्टीचं चिन्ह कोणी घेत नव्हतं त्या ठिकाणी खासदार साहेबांनी या ठिकाणी भांडले पक्षाशी की आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं चिन्ह द्या आणि त्या ठिकाणी 9 नगरसेवक हे नगरपालिकेतून निवडून गेले. म्हणजे तेव्हापासून आपल्या पक्षाची सुरुवात या ठिकाणी झाली निश्चितपणानं. कारण की या भूमीमध्ये कमळ, कारण की आत्तापर्यंत सगळे काँग्रेसी कमळ काँग्रेसी उगले, पण या ठिकाणी फक्त भारतीय जनता पार्टीचं कमळ हे उमलणार म्हणजे फक्त खासदार दिलीप गांधी. आणि 1999 पासून तर आज 2019 पर्यंत, 1999 ते 2004ला खासदार साहेबांना संधी मिळाली नाही, पण निश्चितपणानं त्या ठिकाणी मला असं वाटतं की शरद पवारांचे फोन, अनेक नेते काँग्रेसचे राष्ट्रवादीचे नेते बंगल्यावर येऊन बसले, विलासराव देशमुखांचा साहेबांना फोन की साहेब तुम्ही आमच्या पक्षामध्ये या आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला पद देतो, हे देतो, ते देतो, पण निश्चितपणानं खासदार साहेब डगमगले नाही आणि त्यांनी निश्चितपणानं अटल बिहारी वाजपेयींचं जे आपलं प्रेम आहे त्या ठिकाणी ते प्रेममध्ये ते राहिले. गोपीनाथ मुंडे साहेबांचं प्रेम होतं, महाजन साहेबांचं प्रेम होतं आणि निश्चितपणानं त्यानंतर परत 2009ला परत साहेबांना संधी मिळाली. 2009ला संधी मिळाल्यानंतर तेव्हा विरोधी बाकवर असताना पण अनेक खासदार साहेबांनी काम केली, तेव्हा पण कुठे लाट नव्हती. 2014ला परत साहेब या ठिकाणी संधी मिळाली आणि 2014 ते 2019 निश्चितपणानं खासदार साहेबांनी या ठिकाणी सर्वसामान्यांचं काम या ठिकाणी केलं आहे. आज या ठिकाणी सर्व गांधी परिवारावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते यांचा आज या ठिकाणी मेळावा झाला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितपणानं सर्व कार्यकर्त्यांची मला 4 दिवसापासून एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ तुम्ही या ठिकाणी अपक्ष लढा आणि या उद्देशानं मी साहेबांच्या कानावर टाकलं, पण साहेबांनी मला हो पण नाही, नाही पण नाही, काही नाही सांगितलं. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी मी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याचा विचार आहे की या ठिकाणी सुवेंद्र भाऊ तुम्ही इलेक्शन लढलं पाहिजे आणि 2019चं इलेक्शन निश्चितपणानं मोठ्या विरुद्ध सामान्य कार्यकर्ता या उद्देशानं आणि निष्ठावान कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा या उद्देशानं मी या ठिकाणी घोषणा केली की होणारी लोकसभा यामध्ये मी स्वतः इंडिपेंडंट फॉर्म भरणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर या इलेक्शनला सामोरं जाणार आहे. कारण की आज खासदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये आज असा कोणताही गावातला कानाकोपरा नाही त्या ठिकाणी खासदार साहेबांचा निधी आम्ही त्या ठिकाणी पोहोचवलेला नाही आणि त्या ठिकाणी आमचे विकास काम नाही, असं प्रत्येक गावामध्ये साहेबांचे विकास काम आहे आणि या विकास कामाच्या माध्यमातून जी काही कार्यकर्ते जोडली गेली, पक्षाशी जोडली गेली असेल, मित्रपरिवार म्हणून जोडली गेली असेल, या सर्व कार्यकर्त्यांचा एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ या इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे. निश्चितपणानं या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शाह साहेब असतील, यांच्या विचारांनी मी प्रेरित झालेलो आहे आणि निश्चितपणानं आत्तापर्यंत पार्टीचं जे कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आहे, पण या ठिकाणी जेव्हा निष्ठावान कार्यकर्ता जेव्हा अन्याय होतो तेव्हा निष्ठावान कार्यकर्ता एखादा कार्यकर्ता आग्रह असतो, प्रत्येक कार्यकर्ता आग्रह असतो की भाऊ या ठिकाणी आपण कुठं सामोरं गेलं पाहिजे. या उद्देशानं मी एक भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी इलेक्शनला सामोरं जात आहे.
यावर खासदार गांधी यांनी मी सुवेंद्रचं मन वळवण्याचा प्रयत्न करीन, माझा मुलगा माझं ऐकेल अशी मला खात्री आहे, अशा भावना व्यक्त केल्या. मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, पक्षानं दिलेल्या उमेदवाराचा उद्यापासून प्रचार करेल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
आता हे कसं आहे की तो आता बोलला आहे, आता विचार करू तो काय म्हणतोय परत. आत्ताच झाला ना, तर आता त्याच्याशी चर्चा करून करूया काय करायचं
तुमचा पाठिंबा आहे का त्याच्या भूमिकेला?
ते. आता पहिल्यांदा उभं राहण्याच्या पासून आहे ना, मग पुढचा विषय आहे.
त्याच्या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का?
नाही, आत्ता माझा त्याच्या भूमिकेला पाठिंबा नाही आहे, परंतु आता त्यानं सांगितलं, आता पाहावं लागेल, समजावं लागेल, सांगावं लागेल त्याला. अरे बाबा, मी आता म्हणालो ना की त्याचं त्याला राहायचं आहे, पण माझं त्याला पाठबळ नाही. मी भारतीय जनता पार्टीचा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सगळा विषय करणार आहे, त्यामुळे माझा तो काहीच विषय नाही आहे. आता त्याने आता सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांनी काही मनात आलं त्यांच्या, त्यांना वाटलं की नाही आम्ही पण लोकांचे जे काही एकंदरीत वातावरण आहे, काही विषय आहे आणि त्याच्यातनं त्यांना तो विषय मांडला आहे.
नाही, कुठेतरी वाटत नाही का मग कुठं म्हणजे पक्षाने कुठेतरी अन्याय केला, त्यातून जनभावना सांगते की तुम्ही निवडणूक लढवा किंवा मुलांनी लढवावी.
नाही, आता हे तुम्ही आता सगळे इथे होता, कार्यकर्त्यांच्या भावना होत्या वेगवेगळ्या लोकांच्या, त्यामुळे ह्या भावनाचा हा परिपाक आहे, याच्यातून पाहू पुढे काय करता येईल ते.
एकीकडे.
म्हणजे मी एक असं आहे की मी पार्टीच्या स्थापनेपासूनचा, जनसंघापासूनचा कार्यकर्ता असल्यामुळे एक असं की सुखदुःखाच्या ह्या अपडाऊन्स असतात राजकारणामध्ये. कधीकधी म्हणजे मला ह्याच्यातनं काल म्हणजे कधीकधी असं वाटतं की आमचे सहकारी मंत्री उत्तर प्रदेशचे ते विद्यमान मंत्री असताना तडजोडीमध्ये JDUसाठी त्यांना जागा सोडावी लागली. माझे सहकारी, माझे चांगले मित्र शहानवाज हुसेन यांना त्यांचा मतदारसंघ JDUसाठी सोडावा लागला, त्यांनाही पण उमेदवारी. म्हणजे देशातली चांगली चांगली लोकांना पण काही काही कारणानं संधी देता आली नाही. आता तशी संधी मला पण नाही दिली, काय विषय.